तुम्ही ऐका जर मी काय बोलतो तो नाही त्या बाई म्हटली काय माहिती मोर माझे तो सकाळच घंटा बोलली ना बाई माझ्याकडे काही घंटा बिन टाकाय नाही माझ्याकडे मला रोज कामाला ओलबा लागतो माझ्याकडे ओलबा आहे हिजीकडे बसा थापी आहे ते काय करायचे आहे बोलबा आपण सगळं सांगतो काय त्या नाही घ्यायचं आणखी बोलून गेली मी एक एक गाण्याला काढ देना बरोबर आहे ना पहिला काढ आता सगळ्यांना आणि म्हणून त्या ठिकाणी गवळून घेतोय बघा मी ताईंच्या अनुष्का आहे वहिनीच्या या ठिकाणी ताईची मागणी हो तुम्ही पण जरा भेट घ्या गरज ना म्हणून थोडा एक दोन तीन गाडी देत आणि म्हणून एट गाडीची काय काढी हे कसा धूर काढतो स्त्री म्हणतोय नीट ऐका बाबा ऐकायला लावली नाही म्हणजे असं होतं नीट ऐकू दे लोकांपर्यंत व्यवस्थित जाऊ दे हे म्हणते तू जे नोडी आम्हाला दिलेस ते भरभरून पण आम्हाला एवढ्याची गरज नाही श्री हरी आज बोलतोय का खर खुल मी त्या हंडीतून हंडी बरोबर हंडीच म्हणतात ना काढी ना हंडीतून अधुर पूर्ण काढणार अधुरच काढणार एवढं भरपूर काय काय आहे की नाही काढी का हंडीतून अधुर एवढंच विषय कसं घेतो मला हा

आणखी बाई गाणे म्हणून गेले ती म्हणे काय म्हटले ते हा तो रत्ना करत नाही भाग तो रत्ना तुम्हाला सांगू माझं जुनं गाणं भाजीची गोडी सारा लागली ना वैदिकाईन महागली ना एवढ्या महागले मला माझा विषय दादा

लागलं म्हणे ह्याच्या चोटावर लागल म्हणणे हे की नाही आता ऐक कसं घेते तुम्ही थ्रू ट्रॅक्टर आंधळा होता राज्याभिषेक भीषेकला ना पट्टी डोळ्याला बांधली आणि तो हा नवरा आंधळी असल्यामुळे बायकोच्या हातात पाऊल होती बरं का नाही बायकोच्या हातात पाऊल होती अगं तू या कौरवाला सावध नाहीतर तू त्या गादीवर बसलेस ना त्याच्या बरोबरीनं राजा बरोबरीनं तू बसलेस तर या राज्याचं तू नुकसान आवडत म्हणजे राज्यातले आपल्या सर्व वरिष्ठ मंडळी होते भीष्माचार्य होते ध्रोमाचार्य होते सगळे जण सांगतायत अगं तू नुकसान चोट म्हणजे डिक्शनरी चोट या शब्दाचा अर्थ नुकसान बरोबर ना जखम हिंदीत होते हा मी डिक्शनरी मराठी शब्द रत्ना कर माझ्या नावाची डिक्शनरी मराठी काढणार म्हणून काय म्हणते का

रुद्र अति रणगतना संकट ही सावर दौडा जळा सुमुळे गी तुझ्या हाती पवर रजवरवर या गदिवर आता बसले सोटारा रजवरवर या गदिवर आता दुकानात ही मस्ती घेणार ही मार फोडणार हा त्यावेळेस सांगते सांगशील कुणी फोडलात तू उद्या तक्रार करतेस ती आहे की नाही तक्रार घेऊन आलेल्या गवळीला यशोदाबाई दे म्हणते सांगशील कुणी फोडलात तो उगा तर कशाला माझ्या बोरावर आग घेतेस एवढाच विषय आहे सांगशील साधा शब्द आहे की नाही सांगशील आता ऐका भाऊ समाजाची कर्तपुरी राम माग फोडला कशी तू कोणीच तुझ्या खात्री कोणी फोडला तुझा गोरी साधा शब्द घ्यायचा सा संघ शिल्ल कोणी फोडला तुझा संघ शिल्ल कोणी तुझा <laughs>

बघा करी ना प्रॉब्लेम सॉल्व पत्नी खडबेली ही का मी जी प्रॉब्लेम सॉल्व करायचं नाव आहे चोरी केला का के आणि काहीतरी केला ऐकलं नाही तर ही तिकडे तक्रार घेऊन आली आईला ऑल म्हणजे सर्व ऑल म्हणजे सर्व ना बरं होता कसं म्हणते बघा आज करतो इथे मी मला असे गवळ तुम्ही बेटार

बककाई दिल का ताकत मारतो अब ये जगंडी वर बककाई दिल मारतो

ताका दुखु दाट ना असं जेवधे घे काटलं ना मशी घेत दी काय आय घे तू झिजाव ना ही कशी घेतली तू ही कायया झिजवताना आण वाटेल ना हाय का रे म्हशी भेद दी तुझी जावताना गड वाट कशी घेत झे काय आयशी